सुंदर आणि सर्जाय उजवीला आणि आपल्याला पुन्हा डावीला पाहायला मिळेल वरदान. वरदान सोबत महबूबची गाडी अठी तठीची लढत आहे. जिगरबाज बैल पळणार आहेत मैदानाच्या आतमध्ये. दादा जरा इथे थांबा. तुम्ही कुठल्या आहात?
प्रेक्षकांना बाजूला घ्या.
हा, मुरबाडवाले जरा थांबा, मग थांबा किंवा आयोजकांना भेटा, आयोजकांना भेटा.
पंच चला आपण सेक्शन. श्रीराम राईस मिल नारायणगाव विरुद्ध जय मसोबा प्रसन्न पाली.
शर्यत प्रसन्न अनन्य आलोक मुकदम कोनगाव भिवंडी साईड डावी दोन मधल्या पंधरा हजार जोड आहे गावदी प्रसन्न कुमार शिवम योगेश पाटील शरद गोसाटणे.
अरे सुटल्या गाड्या बघा, विंजोरची महत्वपूर्ण आपल्याला गाडी पाहायला मिळते. अटी तटीची लढत सुरू आहे. डावीला आपल्याला पाहायला मिळतं वरदान, वरदान सोबत महबूब आहे आणि आदत किंग आपल्याला पाहायला मिळतो. अटी तटीची लढत. सर्जा दोन घरामध्ये लढत, सुंदर घरामध्ये सुंदर लढत आहे. जिगरबाज मध्ये बसणारा वरदानी जोकी आहे. बघा कसा धुलंत सर्जा, अटी तटीची लढत लढत झाली,
सुंदर लढत
आताची शर्यत पेंडिंग ठेवले पंचांनी, पेंडिंग शर्यत आहे.
पेंटिंग ठेवले.
काटाकील लढत झालेली आहे. आठी तटीची लढत.
हा स्क्रीन जल्लोष प्रकारचा
स्क्रीनवरती बघा निकाल. कोण होणार विंजोरच्या गुलालाचा मानकरी?
मैत्रीपूर्ण शर्यती.
सरशा आणि सुंदर पाहिला उजवीन आणि डावीन आपल्याला पाहायला मिळाला पुन्हा एकदा महबूब.
अहो पाठी मोकळे करा,
पहिले सांगितलं होता की साडेतीनला नाव नोंदणी बंद होणार आहे.
पाठी मोकळी करा,
आम्ही पहिलेच आयोजकांनी सांगितलं होता
पाठी मोकळे करा,
साडेतीनला नाव नोंदणी बंद होणार आहे, पहिले सांगितलं होता.
पाठी मोकळे करा,
दाखवा स्क्रीनवरती, दाखवा निकाल.
पाठी मोकळे करा कृपया. रवी शेलके स्टेज जवळ आपल्याला समीर शेठ शोधतायत.
हा स्वप्नील सुनीलकर यांच्या वाढदिवसानंतर दुसरी गाडी जमलेली त्यांची झाला, आपण लगेच खाली झाला. समोर बघा स्क्रीनवरती
रुद्रती जवळ चौधरी पनवेल कुठे असतील यांचे जोड कोणीतरी स्टेज जाऊल्या. रुद्रती जवळ चौधरी पनवेल यांचा जोड करा आपण स्टेज जाऊल्या.
निकाल दिलेला नाहीये, कोणी आडाओडा करू नका. शरद मैत्रीपूर्वक आहेत. दोन्ही मालक इथं मगाशी सकले झाले होते, कोणी आडाओडा नका करू. जो निकाल आहे तो निकाल मिळेल. वरिष्ठ मंडळी आपण या निकाल द्यायला इकडे लगेच. बाळा नका ना दादा, बेटा खाली बस, बेटा खाली बस. कोणी काही बोलू नका, कोणी काही बोलून होणार नाहीये. मैत्रीपूर्वक शरीर बघा इथं शुभम पण पोचलाय
मैत्रीपूर्ण शर्यत आहे. दोन्ही मालकांनी सकाळी गुलाल लावले एकामेकाला.
कोणी आरडाओरडा करू नये, शर्यत ही मैत्रीपूर्ण आहे.
हा मध्ये बाकीचे बाहेरचं कोणी बोलू नका.
सोबत आलेले.
हे तर कोणी एन्जॉय आरडाओरडा करायचं नाहीये.
मैत्रीपूर्ण शर्यत आहे, आरडाओरडा करू नका.
शरद मैत्रीपूर्वक आहे, सहकार्य करा.
मैत्रीपूर्वक शर्यत, आडाओरडा कोणी करणार नाहीये. हा बोला. मुलगा बोले, मुलगा बोले, आपण लवकरात लवकर या कॉमेंट्री बॉक्स मध्ये आणि कमिटी मेंबर आपण जरा निकाल द्यायला या. आरामात द्या, काय घाई नाही दादा जरा. आणि तो दाखवायचा बंद करा आता. हो, दाखवायचं बंद करा.
आयुष शेठ पवार आपण या.